सन्माननीय विधान परिषदचे आमदार अमितजी गोरखे साहेब हे मातंग समाजाच्या अ ब क ड वर्गवारीच्या संदर्भात एक महाराष्ट्र न्यूजला 2 मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत.
सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय झाला अबकड विषयी, आणि हा फक्त मातंग समाजाविषयीचा प्रश्न नाही आहे, आपल्या ज्या 59 त्यांचा 59 जाती त्यांचा प्रश्न होता आणि सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातला मातंग समाज असेल, चर्मकार समाज असेल, ढोर समाज असेल, हे सगळे खुश आहेत आणि खऱ्या अर्थानं आता न्याय मिळेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान मांडलं त्याला न्याय देण्याचं काम ह्या 7 लोकांच्या खंडपीठाने केलं आणि त्याचा लवकरात लवकर महाराष्ट्र राज्यात त्याचा लवकरात लवकर निर्णय व्हावा अशी मी विनंती सरकारला करणार आहे.
दुसरी गोष्ट की मग एका कार्यकर्त्याने कळंबच्या कार्यक्रमात जे मातंग समाजाच्या तरुण कार्यकर्त्यांनी जो पूर्वी लोन घेतलेले होते छोटे मोठे, त्या संदर्भात काय मत आहे?
नाही, लोन तर आता चालू आहेत आणि लोन प्रत्येकाला आपण देतोय. महामंडळ जे बंद होतं ते चालू झालं आहे. येणाऱ्या काळामध्ये जे लोन मागतील त्यांना आपण देणार आहे. फक्त लोनच्या बाबतीत जे 1 लाख 5 लाखाबरोबर आता 15 लाखाची योजना पण आपण संपूर्ण समाजासाठी चालू करतोय.
दुसरा विषय असा होता की त्यांनी पूर्वीचे जे मागणी केलेली होती किंवा शेतकऱ्यांना जसं कर्जमाफी केली तसे मातंग समाजाला महामंडळातनं कर्जमाफी व्हावी.
लक्षात घ्या, मातंग समाजाचं अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, तसं चर्मकार समाजाचं चर्मकार महामंडळ आहे, त्याचबरोबर मराठा समाजाचं महामंडळ आहे. या सगळ्या महामंडळाच्या पॉलिसीज एक असतात, पण ह्या स्पेसिफिकली अण्णाभाऊ साठे महामंडळाची जी लोकांची मागणी आहे त्याचा मी विचार करून त्याविषयी काय करायचं लवकरच ठरवेल.
धन्यवाद. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.